पहिला महिना बाई शीतला मळ मळ, बाई रामाच्या बागेत पिकले ग सीताफळ. बाई रामाच्या बागेत पिकले ग सीताफळ. दुसरा महिना शीतला फार फार, बाई रामाच्या बागेत आलं लवंगाला बार. बाई रामाच्या बागेत आलं लवंगाला बार. तिसरा महिना बाईला अन्नाची काऊशी, बाई झाला मेले बाळग नाव ठेविला हवशी. बाई झाला मेले बाळग नाव ठेविला हवशी. चौथा महिना बाईला चौथ घडाली, बाई रामाच्या बागेत जाई फुलांना लढाली. बाई रामाच्या बागेत जाई फुलांना लढाली. पाचवा महिना बाई नका करू सरी दोरी, बाई रामाच्या बागेत पिकल्या ग चिंच बोरी. बाई रामाच्या बागेत पिकल्या ग चिंच बोरी. सहावा महिना बाईला साखराची पात, विठ्ठलाला झाली रात आळंदीच्या बाजारात. विठ्ठलाला झाली रात आळंदीच्या बाजारात. सातवा महिना बाईला बताशाची साऊ, बाई झाला मेले बाळग जसे नाशिकचे देऊ. बाई झाला मेले बाळग जसे नाशिकचे देऊ. आठवा महिना बाई नका करू आट घाट, देवाच्या ग दर्शनाला न मोकळी ठेवा वाट. देवाच्या ग दर्शनाला न मोकळी ठेवा वाट. नववा महिना बाई हात जोडून बसाली, सूर्यनारायणाला नमस्कार गाय गाळत फसाली. सूर्यनारायणाला नमस्कार गाय गाळत फसाली. सीताबाई बाळातीना जवळ ग नाही कोणी, बाई दगडाची नाणी ग उकळ्या मारी पाणी. बाई दगडाची नाणी ग उकळ्या मारी पाणी. सीताबाई बाळाती नाईला बाळाचे वाण, बाई देव नारायण ग फेकी पळसाचे पान.
बाई देव नारायण ग फेकी पळसाच्या पान. सीताबाई बाळातीन कशाची ग शेजबाज, अंकुश बाळा खाली न घाल पळसाच्या पान. अंकुश बाळा खाली ग घाल पळसाच्या पान. दहावा महिना बाई सीताबाई आनंदात, जगसरी बिंदलेच न बाळ खेळ पाळण्यात. बाई सरी बिंदलेच ग तान खेळ पाळण्यात. अरण्यवनात काय दिस लाल लाल, सीताबाई बाळा तिनं ग दिलं लुगड्याचं पाल. सीताबाई बाळा तिनं ग दिलं लुगड्याचं पाल. अरण्यवनात दिवा कोणाचा जळतो, सीताच्या ग मांडीवरी न लव अंकुश खेळतो. सीताच्या ग मांडीवरी न लव अंकुश खेळतो. अरण्यवनात बाई दिवा कोणाचा ही झाला, सीताच्या ग मांडीवरी न लव अंकुश निघाला. सीताच्या ग मांडीवरी न लव अंकुश निघाला. सीता जाती वनासाला सांगून जाती परतेनेला, बाई साबणीची वडी ग रामाच्या बनातीला. यग साबणीची वडी ना रामाच्या बनातीला. सीता जाती वनासाला सांगून जाती कोळणीला, बाई हंडा हंडा पाणी ग रामाच्या अंघोळीला. यग हंडा हंडा पाणी ना रामाच्या अंघोळीला. सीता जाती वनासाला सांगून जाती ग वाण्याला, बाई शेरा शेर तांदूळ रामाच्या ग भोजनाला. यग शेर शेर तांदूळ रामाच्या भोजनाला. सीता जाती वनासाला सांगून जाते सुताराला, चंदन बेलाचे ग पाटण रामाला बसायला. चंदन बेलाचे ग पाटण रामाला बसायला. सीता जाती वनासाला सांगून जाती परतेनेला, बाई रामाजीचं धोतर वाळू घालवला नेलं. बाई रामाजीचं धोतर वाळू घालवला नेलं. सीता जाती वनासाला सांगून जाती त्याला नेलं, त्याला पहिल्या गाण्याचं रामाजीच्या समाईलं.
तेल पहिलं घाण्याचं रामाच्या समाईला. सीता जाती वनवासाला सांगून जाते, सीता जाती वनवासाला जाती कोसा कोसा. माग प्रथमा बायानू शिरी माझ्या वनवास. माग प्रथमा बायानू माझ शिरी माझ्या वनवास. सीता रडा नाही करमत, बाई वणी म्हणते जिराना पाणी याला धरमत. बाई वाळू म्हणते जिराग पाणी याला धरमत. सीताबाई बोला करमाची खट खट, बाई वाळू म्हणते जिराग याला दगडाची आट. या वाळू म्हणते जिराना याला दगडाची आट. सीताबाई बोला कर्माची खट खट, बाई शेवाळा देत ग पाय देवा बळकट. बाई कडू करायला ना तिथं गेली क्या ग माती. या ग कडू करायला ना तिथं गेली क्या ग माती. सीता सांगा दुःख राम वाचाई पोती, बाई क्या गाई सासू न कवडाच्या आडवती. इग क्या गाई सासू न कवडाच्या आडवती. सीता सांगा दुःख राम सांगून देईना, आग सीता तुझं दुःख न माझ्या उरादी माईना. बाई सीता तुझं दुःख न माझ्या उरादी माईना. सीताबाई म्हण मला नाही सख्खी सासू, रामाच्या मावशीनं ग फार दिला वनवास. रामाच्या ग मावशीनं फार दिला वनवास. रडत फुंदत सीता साराई ते भीती, केगाई ना कड केली ग सीता रावणाशी जाती. केगाई ना कड केली ना सीता रावणाशी जाती. उच्च उतरणे सीताबाई ना लाईला, बाई गेली वनवासाला ग नाही फिरून पाहिलं. इग गेली वनवासाला ना नाही फिरून पाहिलं. सीताबाई रडा उघड डोंगरात, नत माझी सरजाची घराईली करंड्यात. नत माझी सरजाची घराईली करंड्यात. सीताबाई रडा हात लावून कपाळाला, बाई काय झाली गतन गोविंद गोपाळाला.
इग काय झाली ग तन गोविंद गोपाळाल. सीताबाई सीता वनवासी कुकू कपाळ भरून, राम देखले दुरून आले नेतर भरून. राम देखले दुरून आले नेतर भरून. लक्ष्मणा धीरा सीता वदाशी न्यामाचा, बाई पाचवा महिना वस बुडतो रामाचा. बाई पाचवा महिना वस बुडतो रामाचा. सीताला वदया बाई आता तेरा गळाल, योग पाचवा महिना लक्ष्मणाला कळालं. बाई पाचवा महिना लक्ष्मणाला कळालं. लक्ष्मणा धीरा सांग म्हणत आली आडी, वाट माझ्या माहेरची गवनाला जाती गाडी. वाट माझ्या माहेरची गवनाला जाती गाडी. लक्ष्मणा धीरा सांग म्हणीच कपाट, वाट माझ्या माहेरची घरान दिसत अचाट. वाट माझ्या माहेरची घरान दिसत अचाट. लक्ष्मणा धीरा सांग म्हणीच येगिना, अग नाही नाही वैनन तुझ्या बंधूचा लगीना. अग नाही नाही वैनन तुझ्या बंधूचा लगीना. बक्षी बरं.